आता खूप नवीन चेहरे पण इथं दिसायला लागले. म्हणजे जे इलेक्शनच्या आधी कधी दिसले नाही किंवा ओपनली कधी आले नाहीत, सगळे फोनवर सांगायचे दादा आम्ही तुमचंच काम करतोय. बारामतीकरांनो, तुम्ही कधीच साठ वर्षात ह्या नावाला, शरदचंद्रजी पवार साहेब नावाला तुम्ही डाग लागू दिला नाही. आपण खूप फिरलो आणि तीन महिन्यात सगळ्यांनी हे जे उभं केलं हे खरं तर अशक्य होतं. तीन महिन्यापूर्वी जेव्हा आपण इथं काम सुरू केलं तेव्हा इथं बरेच मंडळी आहेत, ते त्या कामाचे साक्षीदार आहेत की आपण कुठं होतो. कार्यकर्ते इथं बाहेर यायला घाबरायचे, पण आता ती परिस्थिती बदलली आहे. पवार साहेबांनी तुम्ही सगळ्यांनी ती बदलवली आहे. सगळे इथं उपस्थित आहात, सगळ्यांचं नाव मला आज घेता येणार नाही, पण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कोण आहात, मला माहिती आहे की तुम्ही कोण आहात. तुम्ही सगळ्यांनी खूप कष्ट घेतले या तीन महिन्यात. एवढं आपण सगळे पडलो, अख्खा तालुका सगळ्यांनी पिंजून काढला. विशेष म्हणजे सदाबापू आणि सतीश मामा खोमणे आणि सदा बापू सातव, एस एन बापू, सदाबापू सातव आणि सतीश मामा खोमणे यांचा एक विशेष उल्लेख करावा लागेल. ज्या पद्धतीने ह्या वयात मी म्हणणार नाही, पण ज्या पद्धतीने ते फिरले, दिवस रात्र त्या सगळ्यांनी कष्ट घेतले, सतरा सतरा तास एस एन बापू असतील, सतीश मामा खोमणे असतील, सदाबापू सातव असतील, सतरा अठरा तास कुठेही अंगावरचा त्रास न दाखवता ते फिरले. सकाळपासून रात्रीपर्यंत काय खायला नाही, प्यायला नाही, काही नसताना फक्त साहेबांसाठी, सुप्रियाताईंसाठी आपल्याला हे करायचंय असे कार्यकर्ते साहेबांनी तयार केले, त्याचा मला स्वार्थ अभिमान वाटतो. या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून खूप काय शिकण्यासारखं आहे. आणि जे कोण आता तरुण कार्यकर्ते आहेत, तुम्ही ह्यांच्याकडे बघा आणि तुमची पुढची वाटचाल तुम्ही चालू ठेवा. हे कुठल्या काही कॉन्ट्रॅक्टसाठी किंवा मलिदासाठी त्यांनी कधीच काम केलं नाही, पर पण पवार साहेबांसोबत एकनिष्ठ राहिलं पाहिजे. पवार साहेबांचे विचार हे आपण पुढे नेले पाहिजेत. ह्या विचाराचे हे तिघं आहेत आणि सगळेच इथं जे उपस्थित आहेत. पण असे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत, ते तयार होताना दिसतायत. आणि एक चांगली गोष्ट मला सगळ्यांना काय सांगायची आहे की आता खूप नवीन चेहरे पण इथं दिसायला लागले. म्हणजे जे जे इलेक्शनच्या आधी कधी दिसले नाहीत किंवा ओपनली कधी आले नाहीत, सगळे फोनवर सांगायचे दादा आम्ही तुमचंच काम करतोय. पण आता तुम्हाला सगळ्यांना पण एक धन्यवाद मला सांगायचं आहे, माझा आभार व्यक्त करायचा आहे की काय उशीर झाला काय होईना, पण तुम्ही आला तरी आता, आणि आता तुम्ही परत जाऊ नका कुठं, असंच आमच्यासोबत थांबा, अशी एक मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. खरं तर आज बोलायला बरंच काय आहे, पण तुम्हाला एकच मला गोष्ट सांगायची आहे बारामतीकरांनो, तुम्ही कधीच साठ वर्षात ह्या नावाला, शरदचंद्रजी पवार साहेब नावाला तुम्ही डाग लागू दिला नाही. तुम्ही तुमच्यामुळं तुम्ही कधी त्यांना दिल्ली पुढं झुकू दिलं नाही, त्यांचा अभिमान तुम्ही ठेवला आणि आमच्या सगळ्या कुटुंबाचाच, त्याबद्दल मी खरंच तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद म्हणतो. अशीच साथ इथून पुढं राहावी ही इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.